कोपरगाव येथील साईगाव पालखी सोहळा आणि मुंबादेवी तरुण मंडळाच्या संयुक्त विद्यमाने पुण्याचे प्रसिद्ध कथाकार हरिभक्त परायण चारुदत्त आफळे यांच्या सुश्राव्य वाणीतून तहसील मैदान येथे संत ज्ञानेश्वर नगरीमध्ये 9 एप्रिल रोजी आयोजन केलं असून त्याचे ध्वजारोहण कोपरगाव बेट येथील जनार्दन स्वामी आश्रमचे महंत रमेशगिरी महाराज यांच्या हस्ते संपन्न झाले. याप्रसंगी परमपूज्य रमेशगिरी महाराज, आमदार आशुतोष काळे, राष्ट्रीय दूध विकास कमिटीचे संचालक राजेश परजणे आदींसह मुंबादेवी तरुण मंडळ, सायगाव पालखी सर्व सभासद, साईभक्त मोठ्या संख्येने हजर होते.
आज या ठिकाणी साईगाव पालखी सोहळा या भक्तमंडळाने भूमी ध्वजारोहणचा कार्यक्रम आयोजित केला होता. त्या अनुषंगाने ब्रह्मवृंदांच्या माध्यमातून यजमान यजमान पत्नीच्या माध्यमातून आताच पूजा संपन्न झालेली आहे आणि हा सालाबादप्रमाणे याही वर्षी ह्या मंडळाने एक उपक्रम ठेवलेला आहे, कार्यक्रम ठेवलेला आहे, प्रवचन ठेवलेलं आहे, कथा ठेवलेली आहे. ती कथा म्हणजे विष्णू महापुराण आणि पाडव्याच्या दिवसापासून या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. ते रामनवमीपर्यंत हा उत्सव या ठिकाणी होणार आहे. तेव्हा सर्व तालुक्यातील परिसरातील भाविकांना मंडळाच्या वतीने निवेदन की आपण या उत्सवाला, कार्यक्रमाला, या भजना पूजनाला, प्रवचनाला, कथेला यावं अशी मंडळाच्या वतीने या ठिकाणी सूचना करतो. सर्वांना धन्यवाद. पुन्हा एक वार साई गाव पालखी सोहळा भक्तमंडळाला धन्यवाद देतो की दरवर्षी हा उपक्रम करतात. पुन्हा एक वार त्यांना धन्यवाद देऊन माझे दोन शब्द पूर्ण करतो.
एसएन मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज, कोपरगाव.